श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव हे येत असतात आणि स्वामी शक्ती जर एखाद्या भक्तांच्या पाठीशी असेल तर नेहमीच स्वामींचे अनुभव त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये घडत असतात आणि स्वामींचे जे आलेले अनुभव आहेत तेच अनुभव आपल्या चॅनलवरती भक्तांच्या शब्दामध्ये हे मांडले गेलेले आहेत. खरोखरच खूप सुंदर असे स्वामींचे चमत्कार भक्तांना अनुभव देऊन जात असतात आणि स्वामींचे चमत्कार हे भक्तांच्या आयुष्यामध्ये होणं ही खरोखरच खूप अनमोल गोष्ट आहे आणि असे चमत्कार आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती खूप वेळा अनुभव शेअर देखील केलेले आहेत. तर त्या ताईंचं नाव हे जया गायकवाड आहे आणि त्या अहिल्यानगर येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
झोप लागली होती. बोलत होते तुम्ही कोणाबर तरी.
हां, हां. फोन चालू होता ताई.
हा.
श्री स्वामी समर्थ.
आता मला प्रॉब्लेम आहे, मी नाही म्हणत पण.
नाही, तसं तसं काही नसतं ताई. फक्त आपण देवाच्या समोर जाऊन सेवा करू शकत नाही, असं तुम्ही नामस्मरण करू शकता.
हं, हं.
माळ जप वगैरे करू शकत नाही, पण असा प्रॉब्लेम असला ना मानसिक म्हणजे महिन्याचा, तरी आपण असं नामस्मरण करू शकतो.
हं. काय नाही, माझ्या त्या भावाच्या मुलींना अनुभव आलेला सांगायचा होता.
हां, हां.
त्यांनी सुपारी मांडली होती ना.
हां.
मूर्ती नाही म्हणून.
हां.
सुपारी अशी माळ तयार झाली स्वामींची.
सुपारीवरती?
हम्म. त्या म्हणल्या आम्हाला स्वामीच दिसायचे त्यात सुपारी.
अरे वाह!
हा, मी सांगितलं होतं ना त्यांना.
हां, हां, हां.
हा, त्याच्यानंतर दुसरा त्यांचा एक दिवस गाडी पुढे चालली होती, चालूच होत नव्हती नाही का.
हां, हां.
आणि ती त्यांच्या पोरीने काय केलं, विभूती घेतली आणि फुकली, गाडी चालू झाली.
<laughs> अरे वाह!
माझी मम्मी म्हणत होती कशाचं देवण कशाचं काय नाही का, वैतागून.
हां, हां.
तर मग म्हणली मम्मी रडायलाच लागली गाडी चालू झाल्यावर.
होय. ते त्यांच्या लक्षात आलं असेल ना, की आपण म्हणजे म्हटलो की कशाचं देव आणि कशाचं काय असतं.
हा, तर मला म्हणत होती मम्मी रडायलाच लागली.
हं.
आणि परत ती पोरीच्या पोटात दुखत होतं एक दिवस लई.
हां.
आणि त्यांना डॉक्टरने सांगितलं मुतखडा हिला.
हं, हं.
मग त्यांच्या सोनोग्राफी करायला सांगितलं. मग तिची मम्मी म्हणली की नाही का नका सोनोग्राफी हो मध्ये काय होऊन देऊ, लेक माती लोकांच्या घरी जायची, खडा नका निघून देऊ अशी म्हणली नाही मुतखड्याचं.
हां. हां. हां, हां.
तर म्हणल्या ताई लय वेळ सोनोग्राफी केली पण नाही सांगितलं डॉक्टर म्हणले रिपोर्ट नॉर्मल आला. आणि तीच पोरगी लय पूजा करते अहो आमची इथे गावात.
अरे वाह!
हा.
बघा तिच्यावर स्वामींची कृपा झाली ना.
हा, ती सांगत असते आता मला नाही का.
हं, हं, हं. ताई तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का ताई?
आणि मग माझं जया गायकवाड.
जया गायकवाड. अरे वाह!
चौथा अनुभव.
हो, हो, हो. नाही तुम्ही भरपूर अनुभव शेअर केलेत. पण नाव सेव्ह आता अनुभव ऐकणाऱ्यांना पण म्हणजे समजतं ना, की कोणाचा अनुभव आहे का?
हा. हो, माझ्या तर पहिला अनुभव आला की पहिला माझ्या मोबाईल येतो तुमचा.
हो, हो.
मी रोज सकाळी वाट बघूनच असते त्याची.
<laughs> नाही अनुभव तुमचे खूप सुंदर सुंदरच असतात म्हणा.
मला
तसं काही नाही.
हा.
पण अनुभव ऐकणाऱ्यांना पण वाटतं ना, की हा अनुभव कोणाचा आहे? मग आता तुमचं नाव जसं त्यांना समजलं की म्हणणार हा या ताईने भरपूर अनुभव शेअर झालेत या ताईंचे, असं होतं.
हा हा. आणि माझा अनुभव मी ना खुरपाय जाते बरं का.
हां, हां.
बायांना लय सांगते अहो, म्हणजे नाही का असं स्वामींबद्दल. त्यातल्या दोघींनी काय केलं, एकीने पण मांडली सुपारी.
हां.
म्हणजे नाही का आता म्हणल्या का जयाताई मी तर अक्कलकोटला जाणार आहे डायरेक्ट.
अरे हां.
माझा एक अनुभव खरा झाला ना एवढा, तर मी अक्कलकोटला जाईन.
हां.
दुसरीने लगेच माझ्या देशात म्हणली हो का जयाताई मी तर वशात खाते, पण म्हणल्या मी ना 9 गुरुवार करीन आणि हा 9 गुरुवार करीन, पण माझं इथे काम झालं पाहिजे बरं का.
हं.
म्हणजे मी त्यांच्या देखत 2 दिवस आधीच म्हणलं होतं स्वामींनी मला 1 लाख रुपये नाही का द्यावा कुठून पण, कुठल्या परिस्थितीत मला एक जणाचं म्हणजे मिटवायचे असे म्हणून मी म्हणत होते.
हां, हां. हां, हां.
आणि मी स्वामींच्या फोटो पुढं म्हणले होते, स्वामी मी तुमचे 9 गुरुवार करीन आणि 21 दिवस तारक मंत्र करीन.
हां,
तर मला 1 लाखाची मदत भेटू द्या, कुठून पण भेटू द्या, कशी पण भेटू द्या म्हणलं नाही का.
हां, हां, हां.
तर मला बुधवारीच माझ्या आधी बायांनी म्हणजे मी बचत गट उचललेला ना, मला एक महिन्यापूर्वी 10,000 सुद्धा त्या लोनवर लोन भेटत नव्हतं.
हां, हां.
त्याच बँकेने मला 96,000 रुपये म्हणजे लोन मंजूर केलं. आणि माझ्या आधी बायांनी सह्या बिया करून मला पैसे न्यायला बोलावलं म्हणजे.
अरे वाह! <laughs> किती छान.
हा हो.
म्हणजे
म्हणजे मी तर धरले नाहीत अजून गुरुवार आणि नुसती म्हणले आपली लय ह्यानी.
हो ना, म्हणजे तुमची सेवेवर स्वामींना विश्वास आहे म्हणून तुम्ही सेवा करायची पण त्यांनी वाट बघितली नाही. त्यांनी लगेच आता त्यांना माहित आहे तुम्ही म्हटलाय म्हटल्यानंतर ती करणार पूर्ण.
हम्म. हा बघा ना.
म्हणजे त्यांना विश्वास आहे की माझा भक्त मला म्हटला ना मी एवढे उपवास करते की 100% ते करणार. मग तिचे उपवास पकडण्यापर्यंत वाट बघण्यापेक्षा लगेच इच्छा पूर्ण झाली.
अहो माझी मुलगी ना, मला मी आता तिची आई, मला वाटत पण नव्हतं ती स्वामीच्या सेवेत कशी.
हं.
फक्त मी काय म्हणायचे, आता आपल्याला अनुभव येतात म्हणून मी म्हणत असते स्वामी घ्यावा माझ्या दीदीला सेवेत घ्या स्वामी, तुम्ही काही पण करून घ्या.
हां, हां.
आज माझी मुलगी ना खोटं सांगत नाही ताई, गुरुवार करायला लागली आणि एवढे स्वामींचे रोज स्टेटस ठेवते मी.
हां. अरे वाह! <laughs> म्हणजे तिला
मी तर स्वामींना किती वेळा म्हणलं धन्यवाद स्वामी, तुम्ही माझ्या दीदीला सेवेत घेतलं नाही का.
हां, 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 हां. नाही छान आहे ना उलट. सेवेत गेलेलं स्वामींचा एक आधार असतो ना, खूप मोठा आधार असतो.
आता ती आपण सेवा करतो आपल्याला माहिती आहे स्वामींचं काय आहे काय नाही, नाही का.
हो, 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 हो.
ती नवीन असल्यामुळे तिला ती विश्वास नव्हता ना स्वामींचा.
हां, हां, हां.
आता कसले म्हणजे ती संदेश आले का मला पाठवती लगेच, म्हणती मम्मी अगं बघ ना माझ्या मनातला संदेश येतोय सेम इथं.
हां, तसंच असतं ताई. स्वामी त्यांच्या मनातीलच म्हणजे प्रत्येक भक्तांजवळ जे तेच पाठवत असतात. जे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे तेच.
हा. आणि आमचं ते आता मी म्हणजे तिने तिच्या मनाने धरले गुरुवार.
हां, हां, हां.
काही नाही असंच धरले तर, पण मी म्हणलं संकल्प करून धर तुझं. तिच्या मी मालकाला आहे ना भरती करतेत ना पोलीस भरती, ती एक एक मार्काने जाते तू सारखे.
हां. हां, हां, हां.
तर म्हणलं कर, तुला करायची असली तुझी इच्छा म्हणजे असली तर लागली करायला.
हां, हां, हां. अरे वाह!
हम्म.
आता तिचा तर अगोदरच तुमच्यामुळे विश्वास आहे. तुमच्यामुळे ती पण स्वामी सेवेकरी झाली. आणि आता तर तिला काय म्हणजे विश्वास असल्यामुळे ती लगेचच पकडणार.
अहो
उपवास.
मी स्टेटस रोज असतात ना स्वामींचे, माझे जावई म्हणतात मामींचं स्टेटस बघितलं ना दिवसच छान जातोय.
अरे वाह! <laughs>
माझे रोज असते स्वामींचे स्टेटस.
हां, हां.
हा, इथं मी आता कामाला जाते, मी जी फुल मांडते ना मॅडम, तेच फुल माझ्या दिव्यात बनतं यावं.
हां. अरे वाह!
हा, मला ना मी कामाला गेल्या मी असे स्वामींचं सांगत होते आणि तिथं पण एक स्वामी भक्तच आल्या नाही का, त्या पण लागल्या सांगायला.
हं. हां. हां, हां.
मी म्हणलं तुम्ही कशा आल्या स्वामींच्या सेवेत हो?
हां, हां.
त्यांची सासू म्हणली आमच्या ह्या सुनबाईला सांगा तुम्ही लय स्वामीची भक्ती करता, आमची सुनबाई पण करते, सांगा हो.
हं. हं.
त्या अक्कलकोटला जाऊन आलेल्या आहेत. तर मी म्हणलं तुम्ही कशा आल्या हो स्वामीच्या सेवेत?
हं.
तर त्या म्हणल्या अहो ताई मी फक्त एक रिंगटोन कुणाच तरी ऐकली होती मोबाईलवर फोन लावताना, तेवढ्याहून म्हणले मी ती नाही का ही तारक मंत्राची रिंगटोन ऐकली होती मग
हां, हां, हां. हां, हां. निशंक होई रे मना.
त्याच्याहून म्हणलं मी स्वामी सेवेत आलेली.
अरे वाह! त्यांना ती रिंगटोनच आवडली असेल. त्यांना काय मनाला आधार वाटला असेल त्या रिंगटोनचा.
हा, त्या म्हणल्या आमचे मुलं पण म्हणते आणि त्या दुसरे त्यांचे सासू म्हणल्या बाई आता मी उद्यापासून लय स्वामींना नेईन, आमच्या घरात हाई आमची सुनबाई करती पण मी नाही एवढं लक्ष देत म्हणल्या. पण म्हणल्या आता आता मी इतकं स्वामींकडे बघत ना बारीक स्वामी रागाने बघतेत का काय.
<laughs> हो, हो. ते पण ताई स्वामींच्या चेहऱ्यामध्ये बदल जाणवतो बरं का लगेच.
हो, माझ्या स्वामीचा फुट आहे का नाही आणण्याला लय रागट होता, आता इतका सारखा हसरा असतो असं बघितलं की.
हां, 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 हां. लगेच चेहरा वगैरे बदलत असतो सेवा करताना, नामस्मरण करताना किंवा कधी-कधी घरातील एखादा प्रॉब्लेम सांगताना किंवा स्वामींशी बोलताना लगेचच चेहरा बदलत असतो.
हम्म. हा हा हा, ते खरं आहे. मी आता स्वामींकडे सारखी बोलते बघते आणि फुलं मांडले का नाही आमचे रोज फुलं खाली पडलेले असतात वरचे.
अरे वाह!
हा, मला एक बाईने मी कामाला गेल्याच्या नंतर एक फुल आणून दिलतं मला, असं सूर्यफुलावानीच आहे पिवळं कलरचं.
हां, हां.
तर त्या म्हणल्या बाई स्वामींना पिवळं फुल आवडतं वाटतं नाही का, त्याने आणून दिलं मला.
हं. हां, हां.
तसंच मी मांडलं आल्या गुरुवारची पूजा केली मांडलं, सेम तेच फुल माझ्या दिव्यात तयार झालं.
अरे वाह!
<laughs> त्यांना कामाला गेल्यावर परत म्हणलं हा हो ताई हेच फुल आहे हे. म्हणजे नाही का मी जे फुल मांडलं ना चांदणीचं मांडलं चांदणीच येतं.
हां, हां.
आणि ही काय बेल व्हायला ना बेल पण तशाच तीन पांढरे येतात, सगळं सेम बनतं.
अरे वाह!
हा हो, माझ्या दिव्यात तसंच येतं जी फुल मांडन ते गुलाब मांडलं की ते गुलाबच बनतं असं म्हणजे सगळं येतंय.
हां, हां, हां. हां, हां, हां. अरे वाह!
हा त्या
मग तुमच्या त्या भाच्या पण आल्या का स्वामींच्या सेवेमध्ये? म्हणजे भाच्यांच्या आई म्हणजे काय?
भाऊ म्हणतोय ना काय तर जादू केली काय ना आमच्या पुरींवर म्हणला लय देवाच्या भक्तीला लागल्या ते त्यांचं खरं होतं यारे.
अरे वाह, वाह, वाह!
हा, म्हणलं आपण कुठं कुणाला दारू प्यायची शिकवली का वाईट नशा करायला शिकवतोय, आपण चांगलंच मार्गाला लावणार आहेत ना.
हो हो हो, मग काय.
अहो मी कामाला गेले, बाया म्हणे त्या ज्या ताई तुम्ही सांगता तरी आम्ही इतकं फ्रेश होतोय ना, सगळ्यांनी नुसते संकल्पच घेतले.
होय, अरे वा. <chuckles>
एक म्हणल्या माझं पण तुमच्या काम झालं ना जयाताई, म्हणजे मी म्हणलं होतं ना माझं लाखाचं कमावून द्या.
हां.
त्या म्हणल्या स्वामींना, स्वामी मी तुमचे 11 गुरुवार करीन, मनापासून करीन.
हां, हां.
आणि मग त्या माझ्या देखत म्हणल्या होत्या बरं का रानात, म्हणल्या तुमचं काम झालं, म्हणल्या माझं नाही का व्हायचं जयाताई.
हां.
मी म्हणलं कुठून येणं असलं काय असलं, तुमची खरी भक्ती असली तर येईन म्हणलं, स्वामी घेतात भक्तीत, म्हणलं तुम्हाला घ्यायचं असलं तर घेते म्हणलं, नाही का आपण नाही जात त्यांच्या सेवेत.
हां, हां, हां.
तर त्या म्हणल्या बघतेच मी आता ना, मी पण करतच असते म्हणले, मी पण तुमच्या स्वामींचा अनुभव माझ्या फोटोपाशी आल्या, पाया पडल्या नाही का, रोज बघा त्या येऊन माझ्या फोटोला.
हां, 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 हां.
हा, तर म्हणल्या बाई जयाताई त्यांच्या मालकाने आणले मासे काय वाटतं.
हां, हां.
त्या म्हणल्या, मी तर लय हावरी खायला, पण माझ्या ध्यानात म्हणल्या मला खाऊच वाटाना, मी म्हणलेली, मग माझ्या ध्यानात आलं मी स्वामींना दुपारा म्हणलेली तशी म्हणून.
हां. हां, हां, हां.
<laughs>
<chuckles>
म्हणलं तुमची पण इच्छा पूर्ण होईल नाही का.
हां, हां, हां. किती छान.
अहो, मला तर इतकं फुलाचा ह्याचा खरंच अहो, म्हणजे देवाचं कुठं नाही सांगावं, आपल्याला काही त्यातून भेटणार आहे का, पण मला खरंच फुलांचा इतका वास येतो ना स्वामींची धावा केल्यावर त्यावेळेस असं.
अरे वाह! अहो ते फुलांचा वास येणं म्हणजे स्वामी आसपास असणं ताई असतं.
हा हा हा, खरं होय.
म्हणजे आता बघा ना, घरामध्ये नाही अगरबत्ती चालू नसते ना, घराच्या आसपास जर फुल वगैरे नसेल तर फुलांचा अचानकच वास आला किंवा चंदनाचा वास आला किंवा अगरबत्तीचा सुगंध आला तर तिथं स्वामी असतात असं म्हणजे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांचं असं मत आहे की सुगंध आला ना की स्वामी तिथे असतात असं दाखवून देतात की मी आहे.
हम्म. आम्ही वास आला की आमच्या मालकाला म्हणत असते स्वामी आले, <laughs> ते म्हणते आले.
हो, हो. हो, हो. आणि कधी-कधी बघा दोन व्यक्ती असले ना तर एकालाच वास येतो, एकाला येतच नाही ताई.
खाली आम्हाला ते पण करतात ना पूजा, माझं मालक पण.
हो, हो.
आम्ही लगेच खाली हात लावतो धरतीला, मी तर पाया पडते स्वामी हायत.
अरे वाह!
<laughs>
हं, हं.
आपल्याला जाणवतं, कळतंय स्वामी आलेत म्हणून, सगळं स्वामींचं म्हणजे कळतंय अहो आपल्याला पण नाही का.
हो ना. हो ना.
अहो माझं म्हणजे आता मी तुम्ही म्हणता दररोज दुखणे सांगत छातीचं, मी ते पाणी प्यायल्यापासून आहे का नाही आज मला जवळजवळ महिना होत आला असून अजिबात नॉर्मल सुद्धा पण नाही दुखलं माझ्या छातीत.
हं. हं. अरे वाह!
तारक मंत्राचं पाणी प्यायल्यापासून. आणि स्वामींना कसे दाखवून देते ही पण खरं आहे बरं का. मला म्हणजे माझ्या मनाला काय वाटायचं, मला अटॅकचे लक्षण येत असं, म्हणजे माझ्या मनाला बरं का सारखं वाटायचं नाही का.
हां, हां. हां, हां.
आणि मला थायरॉइड आहे हे मला माहिती होतं, मला थायरॉइड आहे, पण थायरॉइड म्हणजे मला वाटायचं नरड बिरड सुचतं असं काय असतं नाही का.
हां. हं. हो, हो, हो. हां.
तर माझ्या दिव्यात आहे का नाही अक्षरशः आपल्या ही ह्याच्या मानाचा जी असतं का ना इथं नळ म्हणजे गळ्याला असं बनायचं त्याच्या दिव्यात बरोबर दोन्ही बाजूचे दोन्ही असे
हां. अरे बापरे!
म्हणायचे, हे असलं काही चित्र येतंय ह्याच्यात नाही का, पद्धती असं म्हणजे बरोबर नरड्याचा आकार बनायचा.
हां, हां, हां. हां, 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 हां. बाप
ते हे असं काय येत असेल बरं माझ्या मनाला, मी अशी म्हणायचे.
हां, हां.
आणि परत अशी एक नळी यायची त्यात आणि ती अशी म्हणजे बरोबर नरड्याला एक नलिका असते ना तशी यायची अहो.
हां, हां.
आणि पण माझ्या डोक्यातच येत नसलं. आणि मग एक दिवस भाऊजाईला म्हणलं, अहो मला ना थायरॉइड आहे म्हणलं नाही का.
हं. हां, हां.
तर माझी भाऊजाई म्हणली, अहो आपण अन्न नलिकीला त्याचा येडा असतो वाटतं म्हणल्या नाही का.
हां, हां.
त्यांनी मला सांगितलं. मग मी म्हणलं, आणि मग मी दिव्यातले फोटो काढलेले का, मग मी अशी बघितले, म्हणलं बरोबर स्वामी मला नरड्याच दाखवायचे.
हां.
मला म्हणायचे की तू जीवाला खाऊ नको,
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुला हेच आहे. मग माझ्या डोक्यात आलं की मला स्वामी 3-4 दिवस झालं वेगळा वेगळा आकार का दाखवीत येतं.
हां, हां. <laughs>
बरोबर नाही का नरड असा आतमध्ये बरोबर दोन्ही बाजूचं ही राईट बनायचं त्यात. आणि मी मोबाईलला मागितलं ना सेम टू सेम तसंच आहे ती, म्हणजे असं ते नाही का थायरॉइड कुठं असतं ती दाखवते असं.
हां. हां, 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 हां.
हा
बापरे!
इतकं स्वामी डॉक्टरच्या वर डॉक्टर आहे तर घरात.
हो. <laughs> डॉक्टरच्या वर म्हणजे ते जग संपूर्ण विश्वच चालवतात ना हो ताई.
हा हो, स्वामींचं ना मी तर आहे ना, बाया मला म्हणतात काय तुम्हाला एवढं याड आहे का स्वामींचं, काय का दिवस आम्हालाच कळत नाही कुंकड जातोय ती स्वामींचं ऐक.
<laughs> वेड स्वामींचं लागलेलंच चांगलं आहे. बाकीच्याकडे वेड लागण्यापेक्षा स्वामींचं वेड कधीही चांगलं ताई.
हा हो, काय ते स्वामींच्या लीला लईच आहेत, म्हणजे छोट्या छोट्याच आहेत पण मोठे बी करून दाखवतात, पण अशा बारीक तर किती पण येत
नाही. हां, हां.
आपल्या बारीक बारीक असे किती का अनुभव येते.
हो, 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 हो.
आता इथं मी कामाला जाते, बऱ्याच जणी सेवेला लावल्यात, लय सेवा करायला लागल्यात.
<laughs> ते हां, तुमच्यामुळे स्वामी सेवेकरी पण घडायला लागले ना हो ताई.
हा मला म्हणतात नाही का तुमचं, म्हणजे मी म्हणते परत मला विचारा तुमचं नाही काम झाल्यावर.
हो, हो, हो. बरोबर आहे ना. मी
आपल्याला विश्वास आहे ना स्वामींचा.
हो, हो, हो. आणि मी म्हणते म्हणून तुम्ही सेवा करा असं नाही. तुम्ही सेवा करा आणि अनुभव घ्या आणि मग मला अनुभव सांगा.
हा मी तसंच म्हणलं, मला कधी पण सांगा तुम्हाला अनुभव आल्यावर मी
हां. हो ना, हो ना. स्वामींची सेवा केलेली कधीच वाया जात नाही.
आता माझी मुलगी तर मला सारखी म्हणते, मम्मी खरंच आहे अगं ही, खरंच आहे, जी माझ्या मनात आहे ती स्वामींचे संदेश कशी येते.
<laughs>
म्हणजे
स्वामींना प्रत्येक गोष्ट स्वामी हां.
कारण हेड्याला आहे.
स्वामींना प्रत्येक गोष्ट माहीत असते ना.
हम्म. नाही मी माझ्या मुलीसाठी स्वामींना रोज म्हणायची बरं का, स्वामी घ्यावं सेवेत घ्या ना.
हां.
ती पण मला विश्वासच नव्हता ती पोरगी सेवेत येईन म्हणून, कारण लहानपणीपासून लय देवाला एवढं हीच नाही करीत.
हां, हां. हां, हां. मानत नसेल सुरुवातीला.
हम्म.
हां.
आणि आता बघा ना आता म्हणजे गुरुवार धरायला लागली, म्हणली करेन 11 गुरुवार पण.
हां.
म्हणलं तुला करायचे तर कर.
हां, हां, हां. अरे वाह! स्वामींना ज्यांना सेवेमध्ये घ्यायचंय त्यांना घेतच असतात ताई.
हा, मी लय बाहेरला अशी समजून सांगते, लय बाया सेवेत आल्यात माझ्यामुळे.
अरे वाह! चांगलं आहे ना उलट स्वामी सेवेकरी पण घडले ना तुमच्या हातून.
आणि काय करायचं, मोबाईल मोर ठेवीत असते खुरपिता खुरपिता तुमचे अनुभव ऐकत ऐकत, त्या सुनीता ताईंचे अनुभव ऐकत ऐकत आम्हाला येळच जातो नाही का.
हं. हां, हां, हां.
<laughs>
अरे वाह! <chuckles>
त्यामुळं बाया म्हणतात खरंच आहे अहो जे आता लावल्या सेवेला लय मोठ्या. <laughs> मला म्हणतात
हो, नाही त्यांचं पण उलट चांगलं झालं ना ताई. स्वामींना पण कदाचित तुमच्या मार्फत त्यांच्यापर्यंत तो संदेश पोहोचवायचा असेल आणि त्यांना पण सेवेत घ्यायचं असेल.
मी तर तीच म्हणत मी त्यांना तीच म्हणते, मी काही सांगत नाही तुम्हाला, मी माझ्या तोंडातून स्वामीच सांगत असते ना,
हो ना, हो ना.
हाय का नाही?
हां, हां. स्वामींचीच कदाचित इच्छा असेल की यांनी पण सेवेमध्ये यावं.
हा, अजून काही तर अनुभव पण ते ध्यानातच येत नाही तो असे काय
हां. <chuckles>
अशी हिरवी येते तर असं सांगन पण ते ध्यानात नाही येत बघा लगी लगी.
<chuckles> हां, हां, हां. नाही असू द्या, अनुभव दुसरे आले की त्यावेळेस ना जुने जे अनुभव आहेत ते आठवून जरा एखाद्या कागदावरती लिहून घ्यायचे आणि मग नवीन आणि ते दोन्ही मिक्स करून सांगितले तरी चालतात.
शिक्षण नाही ना त्यामुळे नडतय.
हां. होय हो. नाही.
नाहीतर मग माणूस लिहून ठेवून तसं मोबाईल मधलं येतं उली तिली.
हां, हां.
म्हणलं अहो मला ना मी जेवढे अध्याय घेते ना तेवढे मला स्वामी म्हणतात त्याचं अध्यायाचं तू पठण कर.
हां. अरे वाह!
मला डाउनलोड करायला लागले आता, मग घेत असते सगळे अध्याय ह्यो त्यो नाही का.
हां, हां. हां, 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 हां.
काय नाही ताई, मग ठेवू का?
हो, चालेल, चालेल. ताई खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा हा.
हां.
आता मला एक मोठा अनुभव सांगायची मुली बाबतीतच, पण तेवढा माझा खरं झालं ना मग सांग.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. आणि खरंच होणार ताई. तुम्ही एवढे स्वामी सेवेकरी पण घडवले, स्वामींची एवढी सेवा पण करताय म्हटल्यानंतर तुमची इच्छा स्वामी पूर्ण करणारच की.
मला पण खात्री आहे ती माझी करते, मला स्वामींवर लय विश्वास आहे माझ्यापेक्षा जास्त.
हो ना. आणि स्वामी नेहमी विश्वासाला खरेच उतरत असतात ताई.
अहो स्वामी म्हणजे काय सांगायचं आता, स्वामींचं काय सांगावं म्हणून ती माझी इच्छा पूर्ण करते.
हो, हो, हो. नक्कीच. मग ही इच्छा पण पूर्ण करणार स्वामी तुमची.
हा ना, तर दुसरं कायसाठी लेकरां म्हणजे मुलांसाठीच करतो ना हो आपण काही.
हो, हो, हो. बरोबर आहे.
मला एकच मुलगी, तेवढीच, मुलगा नाही, त्यामुळे माझं सगळं तिच्यावरच आहे.
हो, हो, हो. बरोबर आहे. मग करणार, करणार स्वामी अगदी 100% तुमची इच्छा पूर्ण करणार ताई.
हा. मी म्हणत असते मी काय करेन तेवढंच माझ्या मुलीला जाऊ द्या.
हो, हो. बरोबर आहे ना आणि नेहमी प्रयत्न त्याच्या मुलांच्या सुखाचाच असतो ना हो.
अहो मी ह्याच्या आधी भक्ती केलेली, मी विसरून गेलते स्वामींना, दत्तगुरूंना, पण मला बघा ना किती दिवसात सेवेतून घेतलं त्यांनी. 15 वर्षापूर्वी गेली असेल मी गाणगापूरला, चालत चालत गेलती, अक्कलकोटला गेलती, पण मी विसरून गेलती त्यांना, पण कशाच्या ना मला मार्फत त्यांनी परत सेवेत घेतलं बघा ना.
हां, हां. हां, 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 हां. ती स्वामींना घ्यायचंच होतं ना तुम्हाला सेवेमध्ये.
नाही होता लय स्वामी आहे म्हणजे मला ना आई बाप सगळं स्वामी वाटते. मी प्रत्येक गोष्ट स्वामींना सांगते.
अरे वाह!
<laughs>
हां, हां. स्वामी ते असतातच आपल्या भक्तांसाठी सर्वच असतात. आई, वडील सर्वस्व असतात.
आणि तुम्ही पण छान सांगतात की हो, समजून सांगतात, ऐकून घेतात, एखाद्याला नाही सांगायला आलं लवकर तर.
<chuckles> असू दे आपल्याला स्वामींनी ते म्हणजे काय स्वामींची आज्ञाच असेल कदाचित ती माझ्यासाठी.
मी त्यांना बायांना म्हणलं ना, तुम्हाला अनुभव आले ना मी स्वतः शेअर करीन, नाही तुम्ही तुम्हाला नंबर देईन, तुम्ही माझ्या एकच शेअर करायचे अनुभव.
हां, हां, हां.
म्हणतात हा वगैरे आम्ही करू शेअर.
<chuckles> हां, हां. आपल्याला स्वामी सेवेकरी वाढवायचे त्याच्यामुळे प्रत्येकावर आता कसे आपल्यावर कशी स्वामींची कृपा झाली आणि आपण बिनधास्त झालो ना. आहे का कोणत्या गोष्टीचं टेन्शन की काही नाही. आपले स्वामी आहेत त्यांच्यावरच सर्व काही सोडून देतो.
मी असं आता जवळजवळ 8-9 महिने झाला असेल सेवेत आलेली, पण मी आता एक स्वामी सेवे करावे असे बनवलेत माणसं.
हां. हो ना, हो ना. मग तेच आपलं काम आहे ना ताई. आपल्याला स्वामी सेवेकरीच वाढवायचेत.
आणि आपण काही लबाड देवाविषयी काहीच सांगत नाही आपल्याला.
नाही, आपण फक्त स्वामींविषयी सांगतो. स्वामीच त्यांना प्रचिती देतात, स्वामीच काय ते बघतात. फक्त आपल्याला त्यांच्या मनामध्ये स्वामींची लीला काय असते.
आपण लबाड सांगितलं तरी देव तर खरं आहे ना, ऐकत असेल ना, ऐका नाही.
हां, हां. हो ना, हो ना, हो ना. बरोबर आहे. आपल्या बाबतीत जे स्वामींचे अनुभव आले तेच आपण त्यांना सांगतो ना, की असं तुमच्या बाबतीत झालं मग तुम्ही सेवा करा.
हा.
स्वामींची इच्छा असेल तर तुम्हाला देखील स्वामी अनुभव देतील. आप
तेच म्हणते, आपलं चांगलं झालं लोकांचं पण चांगलं व्हावं
चांगलं झालं पाहिजे. हो ना, हो ना.
त्या भावनेने सांगतो आपण, वाईट त्यात काहीच नाही सांगायचं.
काहीच नाही ना. हो ना, बरोबर आहे ना. शेवटी काय स्वामींची इच्छा आहे. स्वामींना योग्य वाटलं तर ते अनुभव देतील. बाकीचं काय आपलं काम आपण करायचं. कदाचित आपल्या मार्फत स्वामींना काही त्या लोकांना मदत करायची असेल.
आणि जेवढ्या मला सेवा काही माहिती आहेत ना, मी आता बघते हे मोबाईलमध्ये, मी तेवढ्या पण त्यांना सांगते अशा अशा करा, नाही का तुम्हाला येतोच रिझल्ट, काही का होईना तुम्हाला येणारच एकशे
हां. येतो, अहो साध्या ताई, फक्त नामस्मरण केलं ना तरी सुद्धा खूप लोकांना अनुभव आलेले आहेत ताई.
हो, मी त्यांना तीच सांगितले ते.
स्वामी समर्थांचं नामस्मरण, तारक मंत्र या दोन्ही सेवेने सुद्धा खूप, ज्यांना वाचता लिहिता येत नाही ना त्यांनी ही साधी सोपी सरळ सेवा आहे ताई.
मी तर म्हणत असे तुम्ही शिकलेले आहे तर मी तुम्हाला ती पुस्तकं आणून देईन, वाटीन मी, <laughs> पण तुम्ही करा सेवा.
हो ना, हो ना, बरोबर.
तुमचं झालं तर मला म्हणा नाही का.
हो ना, हो ना.
मी पण सांगते म्हणजे आपल्याला अनुभव येतात मला एखाद्या चांगलं होतंय आपल्यापासून तर सांगायचं, काही त्यात वाईट सांगायचंय का आपल्याला आपण?
हो हो ना, हो ना. नाही नाही, बरोबर आहे. शेवटी स्वामीच करता करविता आहेत, मग तेच ठरवतात ना कोणाला काय अनुभव द्यायचा, आपण फक्त कारण मात्र ठरत जातो.
हम्म.
चालेल चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
बरं बरं, चालतंय.
चला, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते आणि असे अनुभव पावलोपावली अनुभव येण्यासाठी भाग्य असावे लागते. साक्षात श्री स्वामी समर्थ ज्या भक्तांच्या बरोबर असतात त्या भक्तांनाच असे पावलोपावली अनुभव येतात. तोंडातून एखादी इच्छा बाहेर पडावी आणि स्वामींनी लगेचच ती पूर्ण करावी, म्हणजे स्वामी स्वतः त्या भक्तांच्या सूक्ष्म स्वरूपामध्ये बरोबर असतात, म्हणून तर प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत असते. खरोखरच या ताईंचे जे अनुभव आहेत ते मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला गेलेला आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेत तेच अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. आता स्वामींचं कार्य संपलेलं आहे, जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामींनी जे तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेला आहे, जो अनुभव तुम्हाला दिलेला आहे तोच अनुभव पुढे शेअर करून स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. कारण तुमच्यावर जशी स्वामींची कृपा झाली तशीच अजून भक्तांवरती स्वामींची कृपा व्हावी आणि त्यांच्या देखील आयुष्यामध्ये स्वामी यावत, यासाठी तुम्हाला जे स्वामींचे अनुभव आहेत ते अनुभव शेअर करायचे आहेत.
तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळ, काळ, स्थळ कशाचीही गरज लागत नाही. तुम्ही जिथे असाल तिथे काम करत करत सुद्धा श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करू शकता. कारण आजकाल धावपळीचं जीवन आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे आणि या यशस्वी यशाच्या मागे धावण्यासाठी प्रत्येक जण धावपळ करत आहे आणि या धावपळीमध्ये सेवा करणं हे कुठेतरी राहून जातं. त्यामुळे तुम्ही नामस्मरण हा पर्याय निवडू शकता आणि तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. ही सेवा देखील तेवढीच उच्च कोटीची सेवा आहे. प्रत्येक सर्वश्रेष्ठ सेवेमध्ये नामस्मरणाची सेवा ही देखील तेवढीच सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे तुम्ही काम करत करत सुद्धा नामस्मरण करून भक्ती करू शकता आणि तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींचा आशीर्वाद मिळवू शकता. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.